कृषी मित्र प्रतिष्ठान अमरावती यांच्या वतीने अमरावती येथे प्रथमच राज्यस्तरीय कृषी पदवीधर पदविकाधारक यांचे स्नेहसंमेलन आयोजित करण्यात येत आहे. शनिवार दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी श्री संत गाडगे महाराज मंदिरासमोरील सभागृह, गाडगेनगर, अमरावती येथे सकाळी दहा वाजता आयोजित या सोहळ्याचं उद्घाटन अमरावती विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्या हस्ते होणार असून कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र विधान परिषद सदस्य आमदार संजय खोडके तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून अनिरुद्ध पाटील तांबेकर यांची उपस्थिती राहणार आहे. जिल्ह्यात प्रथमच होत असलेल्या या संमेलनाला कृषी संलग्न सर्वच क्षेत्रात कार्यरत विभागातील पाचही जिल्ह्यातील जवळपास पाचशे कृषी पदवीधर व पदविकाधारक उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रम प्रसंगी महाराष्ट्रात प्रथमच कृषी पदवीधर पदविकाधारक नागरी सहकारी पतसंस्था सभासद नोंदणीच्या माध्यमातून संस्था निर्मिती शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत व हस्ते होत आहे. या कार्यक्रमाला अमरावती विभागातील पाचही जिल्ह्यातील कृषी पदवीधर पदविकाधारक यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन कृषी मित्र प्रतिष्ठान अमरावतीच्या वतीने करण्यात आले. Bureau report, R C N news.